आज आपण एका अशा कथेचा आढावा घेणार आहोत जिथे प्रेम आणि नियंत्रण यांच्यातली जी रेषा असते ना, ती इतकी धुसर होते की ती ओळखणं जवळपास अशक्य होऊन बसतं.
हो. हो, आणि आपल्यासमोर आहे Andharatala Chakawa यामधील एक भाग. मला वाटतं ही कथा नात्याची एक काळी बाजूच उलगडून दाखवते.
अगदी. यात केवळ रहस्य किंवा भीती नाहीये.
नाही नाही, उलट मानवी नातेसंबंधांमधली जी असुरक्षितता असते आणि दुसऱ्यावर ताबा मिळवण्याची जी एक तीव्र इच्छा असते, त्यावर हे एक प्रकारचं भाष्य आहे.
तर कथेचा केंद्रबिंदू आहे अम, चांदणी आणि चंदू नावाचं एक जोडपं.
हो, आणि त्यांचं जे नातं आहे ना,
तेच ते प्रेमळ नातं एका रात्रीत पूर्णपणे बदलतं. आणि ते का बदलतं, तर त्यात एका तिसऱ्या रहस्यमय व्यक्तीचा प्रवेश होतो.
एक तांत्रिक.
बरोबर. आणि इथेच वशीकरणाची जी संकल्पना आहे ना, ती समोर येते. म्हणजे दुसऱ्याच्या मनावर, इच्छेवर ताबा मिळवण्याची एक तथाकथित विद्या.
हो, आणि आपण केवळ या कथेच्या घटनांचा मागोवा घेणार नाही आहोत, तर त्यामागे जो एक मानसिक खेळ दडलाय तो समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हां.
विशेषतः चांदणीच्या वागण्यात जो अचानक बदल होतो तो का आणि कसा घडतोय हे पाहणं महत्वाचं आहे, कारण अनेकदा नात्यांमध्ये असे बदल हळूहळू होतात, आपल्याला कळतही नाहीत.
पण इथे तसं नाहीये. ही कथा त्याच बदलाचा एक खूप तीव्र आणि नाट्यमय रूप आपल्यासमोर ठेवते.
अगदी.
चला तर मग बघूया या नात्याच्या अंधाऱ्या वळणावर नक्की काय दडलंय. कथेची सुरुवात होते कॉलेजमध्ये.
हम्म.
चंदू नेहमीप्रमाणे चांदणीची वाट पाहत असतो. पण जेव्हा ती येते तेव्हा त्याला लगेच जाणवतं की काहीतरी चुकलंय. ती पूर्णपणे बदललेली असते.
हो, आणि तो तिला सहज विचारतो नाही का?
हो, अगदी सहज. काल कुठे होतीस? फोनही नाही उचललास.
आणि इथेच इथेच आपल्याला त्या बदलाचा पहिला आणि सगळ्यात मोठा धक्का बसतो. तिचं उत्तर इतकं थंड आणि कोरडं असतं, ती फक्त म्हणते काही काम होतं.
हो, आणि स्रोतात एक वाक्य आहे जे खूप काही सांगून जातं. हा तिचा आवाज होता, पण त्यात भावना नव्हती.
बरोबर. आवाजातला हा भावनांचा अभाव म्हणजे नात्यातल्या संवादाचा खून करण्यासारखाच आहे.
खरंय. आणि हे प्रकरण तेव्हा आणखी गंभीर होतं जेव्हा चंदू लेक्चरमध्ये तिचा हात धरण्याचा प्रयत्न करतो.
आणि ती
ती सगळ्यांसमोर त्याचा हात झटकून टाकते आणि इतक्या रागाने थंडपणे म्हणते, मला स्पर्श करू नकोस.
अरे बापरे.
म्हणजे चंदूसाठी हा फक्त अपमान नव्हता, तर एका नात्याचा जाहीर मृत्यू होता.
हो ना, कालपर्यंत जी व्यक्ती त्याच्याशिवाय राहू शकत नव्हती ती आज त्याला अनोळखी असल्यासारखी वागवत होती.
अगदी.
तुम्ही जो मुद्दा मांडलाय तो महत्वाचा आहेच, आणि त्यात अजून एक गोष्ट जोडण्यासारखी आहे.
हं.
सार्वजनिक ठिकाणी दिला जाणारा नकार हा केवळ खच्चीकरणासाठी नसतो, तर काय आहे ना, पीडितेला तिच्या मित्रमैत्रिणींपासून आणि सामाजिक आधारापासून तोडण्यासाठीही वापरला जातो.
म्हणजे तिला एकटं पाडण्याची ही पहिली पायरी असते.
अगदी. इथे चंदूला एक प्रकारे भावनिकदृष्ट्या वेगळं पाडण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे असं मला वाटतं.
सार्वजनिक अपमान तर झालाच, पण ही भीती फक्त दिवसापुरती नव्हती. खरी भीती तर रात्रीच्या अंधारात तिची वाट पाहत होती, नाही का?
अगदी.
कारण दिवसा जे घडतं त्याचा खरा परिणाम रात्रीच्या एकांतात मनावर जास्त होतो.
हं.
आणि इथे तर कथा एका वेगळ्याच पातळीवर जाते.
त्याच रात्री चांदणीला एक स्वप्न पडतं आणि त्या स्वप्नात तिला तोच तांत्रिक दिसतो.
ज्याला ती अमावस्येच्या रात्री भेटली होती.
हो, शिरपूर चोपडा रोडवर. त्याच्या हातात लिंबू, काळी दोरी आणि एक लाल धागा असतो. आणि इथेच तो तांत्रिक तिला एक वाक्य म्हणतो जे या कथेचा मूळ विचार असू शकतं.
कुठलं वाक्य?
तो म्हणतो, प्रेम हवं असेल तर नियंत्रण लागतं.
हे वाक्य खूप काही सांगून जातं. या ज्या वस्तू आहेत ना, म्हणजे लिंबू, दोरी, धागा, या केवळ तांत्रिक प्रतीकं नाहीत.
मग काय आहेत?
त्या एका मानसिक खेळाचं रूपक आहेत असं मला वाटतं. नात्यांमध्ये जेव्हा एखादी व्यक्ती दुसऱ्यावर हक्क गाजवण्यासाठी अशा प्रतीकांचा वापर करते, मग ते महागड्या भेटवस्तू असोत किंवा भावनिक दबाव असो.
हो, किंवा सतत पाळत ठेवणे.
बरोबर. तेव्हा कुठेतरी प्रेमाची जागा नियंत्रणाची भावना घेऊ लागते. वशीकरण ही संकल्पना अनेकदा ह्याच असुरक्षिततेतून जन्माला येते.
आणि इथेच माझ्या अंगावर काटा आला. म्हणजे जे फक्त स्वप्न वाटत होतं
ते आता वास्तव बनलं होतं.
हो, ती घाबरून जागी होते आणि तिला तिच्या उशाखाली तोच लाल धागा सापडतो जो तिनं स्वप्नात पाहिला होता. हे म्हणजे अविश्वसनीय आहे.
ही एक अत्यंत नाट्यमय आणि निर्णायक घटना आहे. स्वप्न आणि वास्तव यांच्यातली जी भिंत आहे ती इथे कोसळून पडते.
हम्म.
स्वप्नात पाहिलेली वस्तू प्रत्यक्षात सापडणं हे त्या कथेच्या विश्वात त्या अलौकिक शक्तीच्या अस्तित्वाला दुजोरा देतं. यामुळे चांदणीच्या मनात भीती आणि संभ्रम निर्माण होतो.
ज्यामुळे तिच्यावर नियंत्रण मिळवणं आणखी सोपं होतं.
अगदी.
पण एक मिनिट थांबा, हे सगळं खरंच त्या तांत्रिकाने केलंय की हा चांदणीच्या मनाचाच खेळ आहे?
म्हणजे?
म्हणजे कदाचित तिला स्वतःलाच या नात्यातून बाहेर पडायचं असेल आणि ती या घटनेचा आधार घेत असेल, कारण इतका टोकाचा बदल एका रात्रीत कसा शक्य आहे?
हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. कथा आपल्याला अलौकिक स्पष्टीकरण देते, पण मानसशास्त्रानुसार जर पाहिलं तर कधीकधी तीव्र मानसिक दबावाखाली असलेलं मन वास्तवापासून दूर जाण्यासाठी अशा घटनांना स्वतःच जन्म देतं.
हम्म.
याला सायकोसोमॅटिक प्रतिक्रिया म्हणतात.
अच्छा.
कदाचित त्या तांत्रिकाची भेट तिच्या मनावर इतकी आदळली असेल की तिच्या मनानेच स्वप्न आणि वास्तवाची ही सांगड घातली. पण कथेनुसार हा सरळ सरळ बाहेरील शक्तीचा प्रभाव आहे.
या घटनेनंतर कथेची मांडणी आपल्याला एकाच वेळी दोन ठिकाणी घेऊन जाते, जी खूप प्रभावी आहे.
हो.
एकीकडे चांदणी तो लाल धागा हातात घेते आणि तिचे डोळे आपोआप मिटतात, आणि त्याच क्षणी दुसरीकडे शिरपूर चोपडा रोडवर तो तांत्रिक तिच्या फोटोसमोर बसून चंदूचं नाव घेत मंत्र म्हणत असतो.
तिच्यावरील नियंत्रणाचा स्रोत आणि त्याची प्रक्रिया इथे स्पष्टपणे दाखवली आहे.
हो.
जर आपण या मोठ्या चित्राकडे पाहिलं तर हे तथाकथित वशीकरणाच्या प्रक्रियेचे दोन स्पष्ट टप्पे दिसतात.
कोणते दोन टप्पे?
ते चांदणीला पूर्णपणे नियंत्रणात आणलं जातं.
तिची स्वतःची विचारशक्ती, तिची इच्छाशक्ती काढून घेतली जाते, जेणेकरून तिचा वापर एक माध्यम म्हणून करता येईल.
एका शस्त्रासारखा.
बरोबर.
आणि त्याचा परिणाम लगेच दिसायला लागतो. पुढच्या काही दिवसांत चांदणीचं वागणं पूर्णपणे बदलतं. तिच्या नजरेत आता प्रेम नाही, तर एक प्रकारचा हुकूम दिसतो.
हम्म.
आणि याचा परिणाम आता थेट चंदूवरही होऊ लागतो. त्याला सतत अस्वस्थ वाटायला लागतं, डोकेदुखीचा त्रास सुरू होतो.
म्हणजे आता प्रक्रियेचा दुसरा टप्पा सुरू होतो.
हो, इतकंच नाही तर त्याला स्वप्नात चांदणीचा आवाज ऐकू येतो.
बरोबर. म्हणजे नियंत्रणात आणलेल्या व्यक्तीचा वापर करून दुसऱ्या लक्ष्यापर्यंत म्हणजे चंदूपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला जातोय.
हम्म.
चंदूला होणारा शारीरिक आणि मानसिक त्रास, जसं की डोकेदुखी किंवा स्वप्नात आवाज ऐकू येणं, हा त्या तथाकथित विद्येचा परिणाम म्हणून दाखवला आहे.
हे फक्त मानसिक नाही, तर शारीरिक पातळीवरही पोहोचलेलं दिसतंय.
हो ना, अनेकदा मानसिक दबावाखाली असलेल्या व्यक्तींना खऱ्या अर्थाने शारीरिक त्रास होऊ लागतो. आपण त्याला स्ट्रेस इंड्युस्ड सिम्पटम्स म्हणतो. इथे चंदूची मानसिक स्थिती कमकुवत करून त्याला सोपं लक्ष बनवण्याचा हा एक भाग आहे.
हो, त्याला स्वप्नात चांदणी ये अशी हाक मारते. तो घाबरून उठतो, पण खोलीत कोणीच नसतं. हे सगळं खूपच अस्वस्थ करणारं आहे.
एका व्यक्तीच्या माध्यमातून दुसऱ्या व्यक्तीच्या मनावर आणि शरीरावर परिणाम घडवून आणला जातोय.
नात्याचा वापरच एका शस्त्रासारखा केला जातोय.
अगदी. आणि हेच या कथेतील नियंत्रणाच्या खेळाचं स्वरूप आहे. हे प्रेम नाही, कारण प्रेमात दुसऱ्या व्यक्तीच्या स्वातंत्र्याचा आदर असतो. इथे स्वातंत्र्याचा पूर्णपणे अभाव आहे.
आणि चंदू आता एकटा पडला आहे. त्याला समजतच नाहीये की नक्की काय घडतंय.
आणि कोणाशी बोलावं हेही कळत नाहीये.
आणि मग कथेचा शेवट एका निर्णायक आणि भीतीदायक वळणावर येतो. एक दिवस चांदणी चंदूला मेसेज करून त्याच शिरपूर चोपडा रोडवर भेटायला बोलवते.
एक मिनिट, त्याच रोडवर?
हो, त्याच रोडवर. आणि वेळ कोणती? तर पुन्हा एकदा अमावस्येची रात्र.
म्हणजे हे एक वर्तुळ पूर्ण झाल्यासारखं आहे.
बरोबर.
ज्या ठिकाणी आणि ज्या रात्री या खेळाची सुरुवात झाली होती, त्याच ठिकाणी त्याचा शेवटचा टप्पा रचला जातोय. हे एका गुन्हेगाराने गुन्हा घडलेल्या ठिकाणी परत येण्यासारखं आहे.
हम्म, जेणेकरून अंतिम घाव घालता येईल.
स्थळ आणि काळ या दोन्ही गोष्टी इथे अत्यंत प्रतिकात्मक आहेत.
तो तिथे पोहोचतो. अमावस्येच्या अंधारात चांदणी एकटीच उभी असते. ती त्याच्याकडे पाहून हसते, पण स्रोतात म्हटल्याप्रमाणे ते हसू त्याचं मन गोठवणारं असतं.
त्यात आपलेपणाचा, प्रेमाचा लवलेशही नसतो.
काहीच नाही, ते एक यांत्रिक हसू असतं. आणि त्याच क्षणी त्याला झाडामागे लपलेला तो तांत्रिक दिसतो. सगळं चित्र स्पष्ट होतं.
या दृश्यात चांदणी आता केवळ एक बळी नाहीये, तर ती त्या तांत्रिकाच्या हातातील एक शस्त्र बनलेली दिसते.
बरोबर.
तिचं हसणं हे तिच्या स्वतःच्या इच्छेचं नाही, तर तिच्यावरील नियंत्रणाचं प्रतीक आहे. ती आता एक स्वतंत्र व्यक्ती उरलेली नाही. तिचं शरीर तिथे आहे, पण तिचं मन, तिची आत्मा तिथे नाहीये.
ती एका बाहुलीसारखी वापरली जात आहे.
अगदी.
आणि मग स्रोतातील शेवटचं वाक्य येतं, जे या संपूर्ण प्रकरणाचा सार सांगतं.
खेळ आता प्रेमाचा राहिला नव्हता, तो वशीकरणाचा झाला होता.
हे वाक्य कथेला एका निश्चित निष्कर्षावर आणून सोडतं. जे काही घडत होतं ते प्रेमाच्या नावाखाली सुरू झालेलं एक नियंत्रणाचं षडयंत्र होतं.
आणि आता चंदू त्या षडयंत्राच्या अंतिम टप्प्यात, त्या सापळ्यात पूर्णपणे अडकला आहे.
हम्म.
तर या सगळ्याचा अर्थ काय? आपण एका नात्याचा प्रवास पाहिला जो प्रेमापासून सुरू होऊन नियंत्रणावर येऊन थांबतो.
हो, आपण चांदणीमधला तो एका रात्रीत झालेला बदल पाहिला, स्वप्न आणि वास्तवातील त्या प्रतिकात्मक वस्तूंचा वापर पाहिला.
आणि त्याचा चंदूवर झालेला मानसिक आणि शारीरिक परिणामही पाहिला.
प्रश्नावर येऊन थांबते जो स्रोताच्या शेवटी विचारला गेला आहे. या खेळात बळी कोण ठरणार होता, चंदू की चांदणी?
हा खरंच विचार करायला लावणारा प्रश्न आहे, कारण वरवर पाहता चंदू हे अंतिम लक्ष्य आहे.
हो, त्याला त्या ठिकाणी बोलावण्यात आलं आहे, तो धोक्यात आहे.
पण आपण चांदणीच्या स्थितीकडे दुर्लक्ष करू शकत नाही.
तुम्ही योग्य मुद्दा पकडलाय. चंदू हा त्या हल्ल्याचा अंतिम लक्ष्य म्हणजे टार्गेट आहे, पण चांदणी ही त्या संपूर्ण प्रक्रियेची म्हणजे प्रोसेसची बळी आहे.
हं, तिने तिची ओळख, तिची स्वतंत्र विचार करण्याची शक्ती आणि तिची इच्छाशक्ती आधीच गमावली आहे.
म्हणजे ती त्या तांत्रिकाच्या हातातील एक शस्त्र असली तरी ती स्वतः एक बळी नाही का?
बरोबर, म्हणजे या खेळात दोन्ही पात्र वेगवेगळ्या प्रकारे बळी ठरत आहेत असं म्हणता येईल. एक जण आपल्या स्वातंत्र्याला मुकतोय.
तर दुसरा आपल्या जीवावर बेतलेल्या संकटाला सामोरा जातोय.
हो.
आधीच तिच्या अस्तित्वाचा बळी ठरली आहे. तिची लढाई कदाचित सुरू होण्याआधीच संपली आहे. त्यामुळे हा प्रश्न अधिकच गुंतागुंतीचा होतो.
ही कथा एका विचाराला जन्म देते जो आपल्या श्रोत्यांनी नक्कीच लक्षात घ्यावा.
हम्म.
नियंत्रणाच्या किंवा मानसिक दबावाच्या कोणत्याही परिस्थितीत ज्या व्यक्तीचा शस्त्र म्हणून वापर केला जातो, ती व्यक्ती अंतिम लक्ष्यापेक्षा कमी बळी असते का?
की स्वतःची ओळख आणि इच्छाशक्ती गमावणं हेच सर्वात मोठं, कधीही भरून न येणारं नुकसान आहे? हा या कथेच्या पलीकडे जाऊन विचार करण्यासारखा प्रश्न आहे.